पहिली भेट आमची शूटिंगच्या सेटवरच झाली.
हं.
मा- पहिला दिवस होता माझा, अगदीच पहिला दिवस होता शूटिंगचा.
पहिला दिवस शूटिंग.
हिनी सिरियलसाठी आधी दोन तीन दिवस झालं होतं शूट
दोन तीन दिवस माझं राकेश बरोबर झालं होतं.
हं.
आणि माझा पहिलाच दिवस होता आणि आम्ही हॉस्पिटलमध्ये शूट करत होतो. आणि मी तेव्हा बोरिवलीला माझ्या मावशीकडे राहून मी ठाण्यात आले होते शूटिंग करायला. आणि तोपर्यंत मला माहिती होतं ऑब्व्हियसली की ही वल्लरी आणि ती लीड करते आणि असं सगळं. तर मी बसले होते ऑलरेडी आणि मी माझं माझं पुस्तक पुस्तक वाचत होते आणि वल्लरी आली आणि तिने ती म्हणजे सगळं तिचं मेकअप वगैरे सगळं असं झालं. आणि आमचा एकत्र पहिला सीन होता की मी बेशुद्ध आहे, मी स्ट्रेचरवर झोपली आहे आणि वल्लरी मला भयंकर म्हणजे फास्ट, कारण मी ऑब्व्हियसली ॲम्ब्युलन्स आणि ह्या म्हणे मी सुसाईड करायचा, सुसाईड अटेम्प्ट केला असतो, त्याच्यामुळे ती मला हॉस्पिटलमध्ये घेऊन येते.
मला मरायचं हा.
शी धडधड धडधड करत माझा तो स्ट्रेचर ती घेऊन हॉस्पिटलमध्ये शिरते. तो माझा पहिला शॉट होता आणि आमचा एकत्र पहिला शॉट होता. तर त्याच्यात त्याच्यात आमचं पहिलं कॉन्व्हर्सेशन झालं असेल.
हो, आणि मला खूप टेन्शन आलं की ते स्टेजच्या सारखं कुठेतरी आपटतच होतं, ते इतकं जड.
आपटत होतं, तिच्या चपला सरकत होत्या त्या हॉस्पिटलच्या फ्लोअरवर, तिच्या चपला सरकत होत्या. मग असं झालं की फक्त मास्टरला चपला ठेव, नंतर काढून टाक.
ओके.
आणि सगळ्या पॉईंटला मी बेशुद्धच होते, मला <laughs> काहीच करायचं नव्हतं, सगळं जे करायचं होतं ते तिलाच करायचं होतं. तर त्याच्यामुळे तेच काय ते आमचं पहिलं कॉन्व्हर्सेशन की ती म्हणजे की सॉरी मी तुला नाही धडकवणार वगैरे काही. मी म्हटलं की हो मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यामुळे हेच काय ते आमचं.
ह्या सीन निमित्त तुमची पहिली भेट झाली.
येस,
हो.
अ, पण त्याच्यातही तुम्ही मालिकेत बहिणींचा अ, रोल प्ले करत होतात आणि आता तुम्ही फार घट्ट मैत्रिणी आहात. म्हणजे तेव्हापासून सुरू झालेला प्रवास हा आजपर्यंत तसाच आहे आणि आम्ही सोशल मीडियावर पोस्टही पाहतोय, तुमचे रील्स पाहतोय. ही रील्सची आयडिया सगळ्यात आधी कोणाच्या डोक्यात आली आणि पहिलं रील कसं झालं?
पहिले तुझ्याच डोक्यात आली. आपण ते हे केलं होतं, बहकी बहकी बातों में तेरी
बेकी बेकी बात हो. आय थिंक आम्ही अ, त्या विषय निघाला की ही कथ्थक शिकली आणि मग मी ही शिकली आणि मग झालं की अच्छा तुला वाटतं असं आवडतं. आणि मग एकंदरीत आमच्या असं लक्षात आलं की दोघींची डान्सची डान्स मधली आवड सेम आहे.
स्टाईल. हा,
म्हणजे कशा प्रकारचा डान्स आवडतो किंवा काय आवडतं असं आम्हाला एक बोलून अ, एक महिन्यात साधारण ते लक्षात
ओके.
तुझं लक्षात आलं होतं
आलं. आणि मग एकमेकींना आम्ही डान्स पाठवायचो कुठला तरी कोणाचं की हिने छान क- नाचते किंवा ही मला काहीतरी पाठवायची. तसं करत करत आम्ही ठरवलं की असं पटकन करूया का. मग खरं तर शूट सुरू असताना दोन सीनच्या मध्ये गॅप होता, त्याच्यात आम्ही तो बसवला.
बसल. आणि तेव्हा ते गाणंही ट्रेंडिंग होतं
आणि
ट्रेंडिंग होतं.
आणि मग असं झालं की
मग आम्ही शीतलताईंना दाखवलं की आम्ही केलं. आणि मग शीतलताई म्हणाली किती छान आहे, तुम्ही हे पोस्ट करा ना, शूट करा.
आणि मग आम्ही ते तेव्हा ते पोस्ट शूट
तेव्हा ते पहिल्यांदा केलं.
पण दोघींना कधी कळलं की तूही कथ्थक शिकलेली आहेस प्रॉपर, तूही कथ्थक शिकलेली आहेस?
केलं आणि पोस्ट केलं.
हे बोलणं कसं झालं आणि कसं?
पहिल्याच दिवशी असेल आपलं.
श्रावण असेल मला वाटतं.
नाही, आपल्या दोघींचं इंटरॅक्शन पहिल्या दिवशीच शूटचं झालं की तू काय करतेस, कुठून आली आहेस, गुरु कोण.
हो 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 पहिल्या दिवशी शूटला. हा, कारण माझं असं होतं की माझा काहीतरी डिसेंबरला कार्यक्रम होता कुठला तरी, त्याच्यासाठी मला एक दिवस सुट्टी हवी होती आणि मला खूप छळत होते, उगाचच म्हणजे छळतात तसं मला खूप छळत
हां.
म्हणजे सुट्टीला दिली होती, पण ही नवीनच असल्यामुळे ते सगळे प्रोडक्शन
होते की नाही देणार
थोडंसं बुल बुली केलं.
वाले की आता कसं मिळणार माहित नाही, तुला सिरियल करायची की डान्स,
आता
अरे
असं
डान्स वगैरे असं.
बापरे!
तिला एक त्रास देत होते.
आणि त्याच्यातच वल्लरी म्हणाली करू द्या करू द्या, माझं माझं राहिलंय, मी पण काय म्हणजे मी पण असंच हे करत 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 आणि माझं सुटलंय क्लास आणि डान्स आणि कथक, तर तिला तरी करू द्या आणि जाऊ द्या वगैरे. ती बिचारी माझ्या तेव्हापासून पहिल्या दिवशीपासून माझ्या बाजूबाजूने कळलं असेल की आम्ही दोघी
मग तेव्हाच आमचं आम्हाला कळलं की आम्ही दोघी शिकतोय.
ओके.
शिक
आणि त्याच्यात ह्या सगळ्या डान्सच्या रीलमध्ये एक अ, खूप सुंदर गोष्ट आत्ता तुम्ही नुकतीच केली महाराष्ट्र दिनानिमित्त. ती म्हणजे एक सुंदर अ, महाराष्ट्र दिनानिमित्त तुम्ही जे काही एक स्पेशल रील केलं मराठीसाठीचं, ती कॉन्सेप्ट कशी सुचली आणि ते इतकं व्हायरल झालं की जवळपास मराठी इंडस्ट्रीतल्या सगळ्या कलाकारांनी तुम्हाला त्या रील्सवर कमेंट्स केल्या आहेत. सो ते कसं सुचलं आणि ती आयडिया कोणाची होती?
ती आलापी आलापिनीला कुठेतरी ते सगळे मिळाले अलंकार, आणि मग तिने ते लिहून काढले होते.
हं.
आणि एक दिवस मला म्हणाली, वल्लरी मी तुला काहीतरी वाचून दाखवते. आणि बाय that time आम्ही एकत्र राहत पण होतो.
राहत होतो.
ओके.
मी म्हटलं काय वाचून दाखव. आणि मग तिने सुरुवात केली
वाचून, हा वाचून म्हणजे मी जस्ट माझ्याकडे ते लिहिलेलं असावं कारण मला ते खूप इंटरेस्टिंग वाटलं तर म्हणून मी लिहिलं होतं.
म्हणून तिच्याकडे होतं.
ओके.
आणि मग ती म्हणे मी तुला तरी वाचून दाखव. म्हटलं दाखव वाचून. आणि ती वाचून दाखव आणि म्हटलं हे किती इंटरेस्टिंग आहे. आणि त्या दिवशी आमचं कॉल टाइम होतं दोनचं. सो आम्ही ठरवलं की सकाळी कुठेतरी जाऊ, छान ब्रंच करू आणि मग सेटवर जाऊ.
हं.
सो सकाळी तिने आठ वाजता मला ते वाचून दाखवलं असेल. आणि मी म्हटलं की आलापिनी खूप इंटरेस्टिंग आहे, चला आपण हे पाठ असंच पाठ करू गमती गमतीत. मग असं ठरलं एक मी एक तू, एक मी एक तू.
हं. हं.
आणि मग आम्ही ब्रंचला गेलो तरी आम्ही पूर्ण गाडीत तेच वाचतोय. आम्हाला ते इतकं आवडलं आणि आमचं पटापट दोघींचं लकीली पाठ होत असल्यामुळे ते झालं.
पाठ करतोय
ब्रंच केला, ब्रंच खाता खाता पण आम्ही तेच आठवतो की काय होतं ह्याचं काय त्याचं काय.
ते झालं.
आणि मग तिकडनं निघालो पण आमचे अर्धे पाठ झाले होते ऑलरेडी सगळे,
हं. ओह!
हा म्हणजे क ख ग घ असं करत करत आमचे अर्धे झाले होते.
आणि असे भरपूर अर्धे झाले होते.
हं, हं. येस.
आणि मग हा
आणि मग नंतर आम्ही असं ठरवलं की हे लोकांना बघायला आवडेल का, म्हणजे आपल्याला एवढं इंटरेस्टिंग वाटतंय.
हं. हं.
आणि आम्हाला बेसिकली खूप मजा येत होती.
पण इतकं पाठांतर आहे आणि ते साधं नाहीये की आपण काहीतरी एक डायलॉग आहे आणि तो पाठ केला.
हो टंग ट्विस्टर आहेत खरंय.
त्याच्यात इतके टंग ट्विस्टर आहेत की ते पाठ होणं खूप मुश्किल आहे. पण ते एका टेकमध्ये झालं और तुम्ही ते कसं शूट केलं त्याची प्रोसेस?
आणि मग आम्ही ठरवलं की आपण गंमत म्हणून ह्याचा व्हिडिओ करू, तो
नाही,
हां.
पोस्ट करायचा की नाही ते आपण सगळं नंतर बघू.
नंतर ठरवू.
नंतर खरं
पण आमचं हे खूप क्लिअर होतं की वन टेकच करायचं. म्हणजे आमचे डान्स पण तू बघशील
ना
हो, हो.
आम्हाला कट करून आवडत नाही, आम्हाला वाटतं की सगळं वन टेक करू.
वन टेकच असतात.
आणि ह्याची मजाच ह्यात होती की जर आम्ही ते वन टेक बोलू शकलो असतो.
वन टेक केलं असतं तर.
ओके.
आणि दोघींचे पाठ करण्याच्या पद्धती वेगळ्या होत्या.
सो मग
म्हणजे मला वाचून पाठवायचं आणि हिला ऐकून पाठवायचं.
त्याच्यामुळे मी वाचून माझं माझं पाठ करायचं आणि हिला वाचून दाखवायचे, मग
ओह! अच्छा.
मी ऐकलं की मला पटकन पाठवतं.
ती ऐकलं की तिचं पाठ व्हायचं. असं आम्ही हे जरा फन आम्ही.
मग कपड्याची आयडिया हिची होती की आपण काहीतरी नथी वगैरे घालू.
हां.
ऍक्च्युली त्याच्या आधी एक कुठला तरी दिवस आलेला,
हो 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 मराठी दिवस, मराठी भाषा दिन,
भाषा दिन, पण तोपर्यंत आम्हाला
मराठी भाषा दिन. ओके.
अठ्ठावीस फेब्रुवारी.
वेळ नाही मिळाला, सुट्टी नाही. म्हटलं की आता काय, आता जाऊ दे, गेला. मग एक मे जवळ आला, ती मला म्हणाली वल्लरी आता एक मेला सकाळी आम्ही तो माझ्या घरी ती आली, सुट्टी होती.
एक मेला सुट्टीही होती कारण
हो.
मग ती आली आणि मग तिची आयडिया की नथी घालू वगैरे, तर मला वाटतं की खूप अति करतेस तू, कोणी हा
<laughs>
मी म्हटलं माझ्याकडे ब्लॅक आहे, तुझ्याकडे ब्लॅक आहे,
बघणारे नाही आणि काय एवढी.
हां.
आपण ओढण्या जरा सेम झोनच्या घेऊ आणि जरा नथी घालू ना, म्हणजे कसं जरा. आणि आम्हाला दोघींना असं अजिबात वाटलं नव्हतं की.
आणि मला वाटते तू का कर हो, मी तर ते सगळी मेहनत अशीच जाणार आहे, तुला हवं म्हणून सगळं मी सेटअप करते, कोणी nobody want to watch this. मग आम्ही ते केलं आणि आमचा तो तिसरा टेक is okay.
आणि
आणि पहिला टेक
नाही ऍक्च्युली दुसरा टेक नाही, हा हा पहिल्या टेकला असं पहिल्यांदाच काहीतरी छोटस फंबल
नाही नाही फंबल झाला आणि आम्हाला कळलं आपण खूप सिरियस होतो, तर लाईट करू. आणि दुसऱ्या मोडला माझ्या घरात जो एक पक्षी आफ्रिकन तो जोर जोरात ओरडायला लागला व्हिडिओच्या मध्ये, त्यामुळे आमच्याकडे काही माईक नाही ना, जे रेकॉर्ड होते फोनवर.
ओरडायला.
बरोबर.
मग आम्ही त्या बिचाऱ्या पक्षाला आत ठेवलं आणि मग आम्ही फायनली एक तिसरा टेक.
आणि मग मी तिला म्हटलं की झालं तर ते पटकन होईल, नाही तर खूप टेक्स लागतील आला तर तर जोर लावूया.
खूप आहे. एक्झॅक्टली.
आणि मग तिसरा टेक ओके
आणि ऍक्च्युली आम्हाला तीन मिनिटात ते बसवायचं होतं, कारण आता रीलचा फॉर्मॅट तीन मिनिटातच झालाय,
तीन मिनिटाचा आहे. हो.
नाही आहे जास्त, पण आम्हाला वाटलं की तीन मिनिटाच्या वर कोणी बघणारच नाही,
पण ते हा नाही नाही पण रील्स ज्या हे होतात ना, म्हणजे दाखवल्या जातात लोकांना, फीडवर
हां. हां.
ते तीन मिनिटाचे असतात.
येतात, ते तीन मिनिटापर्यंतच येतात.
हं.
पण ती आमचा तिसरा टेक जो आम्हाला खूप आवडला तो तीन मिनिटं दहा सेकंदाचा झाला. आणि मग आम्हाला जरा अजून एक करायचं नाही करायचं, मग ही म्हणाली alapini झालाय तो आपण करून टाकूया आता, कारण मला खूप आवडला होता तो.
ओके.
आणि दोघींची एनर्जी आणि एक्सप्रेशन आणि इन जनरल हे
अर्थात.
आणि माझी आई बाजूलाच बसली होती, सो ती पूर्ण अशी बघत होती.
सगळं
आणि मग झाल्यावर मी म्हटलं परत करत, आई पण
नको, हाच हाच हाच.
गरज नाहीये.
असं आहे का? आणि मग तो आम्ही टाकला.
वाह!
आणि मग मी तो एडिट म्हणजे ते प्रत्येक ते लिहिलं, कारण आम्हाला असं लक्षात आलं की नाहीतर त्याची काही मजा नाही, म्हणजे लोक जेव्हा वाचतील की ते असं आहे.
वरती लिहिणं. मजा नाही. अर्थात.
पण ती आयडिया आमची नव्हती.
हा ती ऍक्च्युली
आम्ही सेटवर हे सानिका आणि भूमिजा म्हणजे सरस्वती आणि लक्ष्मीला एकदा हे सगळं करून दाखवलं, लंचमध्ये बोलून दाखवलं. आणि त्या म्हणाल्या किती भन्नाट आहे ह्याचं, तुम्ही करा काहीतरी व्हिडिओ.
हां.
आणि म्हटलं की हो आमच्या डोक्यात आहे. ती म्हणाली नुसतं करू नका, वर ते आलं पाहिजे वल्लरी, तर तो व्हिडिओ इंटरेस्टिंग होईल आणि
लिहिलं.
बरोबर.
लोक ते वाचतील तेव्हा त्यांना कळेल की किती कठीण आहे.
हं.
राईट. मग ते
मग आम्ही चौघींनी मिळून ते लिहिलेही, म्हणजे आम्ही मराठी टायपिंग आपण फार काही करतच नाही म्हणजे, त्याच्यामुळे आम्ही चौघींनी मिळून म्हणजे हिनी हिचं, मी माझं, भूमिजा आणि सानिकाने अजून पुढचे पुढचे काय काय असं करून आम्ही एकमेकींना ते पाठवले.
हो.
मग एक ते लिहिलेला तो गोळा केला असा, म्हणजे स्क्रिप्ट आमची,
वाह!
खूप मेहनत घेतली आम्ही.
हां.
खूप मेहनत घेतली आणि मग त्याच्यानंतर तो एडिट केला.
आणि मग पोस्ट केलं, आम्ही ठरवलं ह्याचे व्ह्यूज बघायचे नाही आलं की ही आपली हौस होती, आपण केली, आपल्याला मज्जा आली आणि आता बास. आणि म्हणून आम्ही तो बघतही नव्हतो, आम्ही कुठेतरी बाहेरच गेलो,
हं.
आम्ही फिल्मच बघत होतो.
हा नेटच बंद होता किंवा तसं बाहेर. आणि मग घरी आल्यावर आलं की म्हटलं वल्लरी तू जरा नेट ऑन
हो.
माझ्या आईचा फोन आला मला
कर.
हां.
की alapini वैभव जोशीनी शेअर केली रील फेसबुकवर.
आणि अ, आम्हाला असं झालं की हो बापरे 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 बापरे.
आणि मी बघितलं तर ऑलरेडी हंड्रेड के असे काही वेळात पटकनच झाले होते.
वॉव!
म्हटलं बापरे, म्हणजे it was worth it.
It was worth it.
Yes. आणि खूप साऱ्या कलाकारांच्या त्याच्यावर कमेंट्स होत्या आणि खूप पण असं फोन आले का?
हो, शेअर पण केलं.
हो.
हो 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 फोन पण आले.
हो, खूप लोकांचे मला फोन आले की माझ्या ओळखीत कोणी असतील, त्यांच्या ओळखीचे असतील तर त्यांना त्यांनी निरोप दिला की त्यांचे मी बघितले, त्यांना सांगते खूप छान करतायत वगैरे
वॉव!
आणि खूप लोकांनी ते शेअरही केलं आणि पाठवून पाठवून सांगितलं.
असे. अमेय वाघने पण ते शेअर केलं, भरपूर लोकांनी ते शेअर केलं, कमेंट केलं.
खूप लोकांनी शेअर केलं. अगदीच.
अर्थात काहीतरी वेगळी कॉन्सेप्ट होती आणि म्हणून ती लोकांपर्यंत इतक्या छान पद्धतीने पोहोचली माझ्या मते.
खरं.